पार्थस्य धनञ्जय ओजस्य बलवीर्यं श्वेतवाहन गुडाकेश महाबाहो अर्जुनः पुरुषोत्तमः.
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
मनुष्य जन्म नावाची संधी परत नाही, परत मिळत नाही. पावला हा देह काकटाळी न्यायी, न घडे उपाय घडू आले, नरदेह निधान लागले हाती. संत म्हणतात ते परत प्राप्त होत नाही, एकदाच मिळालंय ना, संधीचं सोनं करत चला. काय केलं महाराज तुम्ही? एक नंबर शरीर जिंकलं. शरीर आमच्या साधू संतांनी पहिलं काम केलं जगात, शरीर जिंकलं. शरीर कामक्रोध जिंकले. कामक्रोधा नाही चाली, भूती झाली समता, कामक्रोध बंदी खानी, तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावे, जाई तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. काम जिंकला. 108 वेळा एक मुसलमानाचा माणूस, 108 वेळा. बापू तुम्ही काल पैठणला गेले होते ना, त्या पैठणची घटना आहे. 108 वेळा एक मुसलमानाचा माणूस नाथ महाराजांच्या अंगावर थुंकला. 108 वेळेला पान खाऊन थुंकला. इथं सहज एखादा हायवेला माणूस थुंकला आणि त्याच्या मोटरसायकलीचा थुंका जर आपल्या गाडीच्या काचावर उडाला तर आपण त्याला गाडी आडवी लावतो, त्याची कॉलर धरतो, दोन त्याच्या कानाखाली देतो, चल काढ कपडे धुवायला 250 रुपये. सहज थुंका आलाय, सहज थुकलाय तो, त्याला मुद्दामून नाही. इथं माणूस झाडावर बसून 108 वेळा थुंकला तर नाथ महाराजांनी वर सुद्धा पाहिलं नाही त्याच्याकडे. शेवटी त्यालाच वाईट वाटलं आणि तो नाथ महाराजांना आडवा आला. बाबा, हो बाबा, मी थुंकणार आहे, मी तुमच्या अंगावर 108 वेळा थुंकलो. तर नाथ महाराज म्हटले तुझं दर्शन घेऊ दे मला. ते म्हटले अहो दर्शन काय घेता, मी तुमच्या अंगावर थुंकलो आणि माझं काय दर्शन घेता? तर नाथ महाराज म्हटले अरे मनात आल्यावर 5 वेळा, 10 वेळा, 20 वेळा मी गोदावरीचं स्नान केलं असतं, 108 वेळा गोदावरीचं स्नान तुझ्यामुळं घडलं. मग क्रोध जिंकला. सोपं नाही, चहा लवकर दिला नाही महाराजाला तर महाराज वापस जायला लागले. <laughs> लवकर कोणी जे हरी नाही घातला, महाराज म्हणतो राहू द्या गावात चला. काय अवघड आहे. 108 वेळा मुसलमानाचा माणूस थुकलाय, माफ केलं. यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. तुकाराम महाराजांच्या संगतीत एक शोभा महाराज असायचे टाळ वाजवायला. पुण्यामध्ये लोहगाव आहे आणि त्या लोहगावचे होते ते. लई साधा भोळा वारकरी. आमची वारकरी भोळे असतात, साधे असतात. आणि ते शोभा महाराज तुकाराम महाराजांच्या बरोबर कीर्तनाला जायचे, कायम कीर्तनाला जायचे. आणि ते कायम तुकाराम महाराजांच्या बरोबर गेल्यामुळं त्यांचं संसाराकडे लक्ष लागन. तुकाराम महाराज तर नाहीच नाही, पण यांचं पण नाही. म्हणून त्यांच्या बायकोला वाटलं नक्की आपला शोभा आता तुकोबा होतो, काही खरं राहिलं नाही. म्हणून तिनं काय केलं, कपट केलं भरत महाराज. आणि तुकाराम महाराजांना आपल्या घरी आणा म्हणे, त्यांना आपण पंक्तीला जेवू, पंचगव्याचं स्नान घालू, त्यांना पंचपक्वान्नाचं जेवण देऊ. इतका आनंद झाला शोभा महाराजांना, उड्याच मारायला लागले. वा म्हटले, काय माझ्या बायकोच्या मनात संकल्प आला, वा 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 वा. पण पत्नीला असं वाटलं आपण काय करू, तुकाराम महाराजांना घरी येऊ देऊ आणि त्यांच्या अंगावर पहाट सकाळी उठल्यावर गरम उकळतं पाणी टाकू, म्हणजे ते आपल्या नवऱ्याला घेऊनच जाणार. कपट केलं त्या पत्नीनं, माझ्याकडे बघा. आणि शोभा कासार महाराज तुकाराम महाराजांना आग्रहानं आमंत्रण दिलं. एक दिवस तुकोबाराय कार्तिक महिन्यात, काकड्याचा महिना असतो ना, त्या महिन्यामध्ये मुक्कामी थांबले. आणि मुक्कामी थांबल्यानंतर असं झालं, सकाळच्या वेळेला पहाट लवकरच आंघोळ करायची होती, काकडा करायचा होता. 4 वाजता उठले आणि आंघोळ गृहामध्ये म्हणजे स्नानगृहामध्ये गेले. तर वहिनी लवकर पाणी द्या म्हटले. तर बाईनं प्लॅनच केला होता, 2-2.5 तासापासून गरम उकळतं पाणी तापवलं होतं. क्रोधच कसा जिंकलाय ऐका. आणि ते तापवलेलं उकळतं पाणी एका बादलीमध्ये भरलं. महाराज म्हटले, वहिनी आंघोळीला पाणी टाका, वहिनी आंघोळीला पाणी टाका. टाकू का म्हटले महाराज, टाका. आणि तेवढं उकळतं पाणी की ज्याचा थेंब अंगावरती पडल्यावरती अंगाची लाही लाही व्हावी, तेवढं गरम पाणी तुकोबारायांच्या अंगावरती बाईनं ओतून दिलं. तुकाराम महाराजांनी धावा केला.
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
लागला बनवा जळे माझी काया लागला.
हो जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
जळे माझी काया जळे माझी लागला बरोबर
धाबरे केशवा माय बापा रे हे राम हे विठ्ठला माय बापा
वा वा
पांडुरंगा रे धाबरे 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 केशवा राम रे धाबरे केशवा रे विठ्ठला माय बापा जळे माझी काया
वा. उकलतं पाणी अंगावरती टाकलं तर तुकाराम महाराजांनी देवाचा धावा केला अशी प्रमाण आहे. पण बाईची तक्रार नाही केली. अर्थ काय? तक्रार नाही की माझ्या अंगावर पाणी का टाकलं, वळून सुद्धा पाहिलं नाही. क्रोध जिंकला. साधू संतांनी पहिलं काम केलं, काम क्रोध जिंकले. दुसरी एक पायरी आहे बरं का, ग्रंथ तयार करून जग जिंकलं, अभ्यास करून जग जिंकता येत. माझा ऐका, ज्ञानोबाराय म्हटले, विषकी आहारी पडे समुद्री पायवाट जोडे, एकी वाग्ब्रह्म थोकडे अभ्यासे केले. तुम्ही ऐकताय सगळ्या मुला मुली, माझ्या बहिणीसारखे आहात तुम्ही. अभ्यासानं काय होतं? रोज जर तोळा तोळा विष खाल्लं म्हणजे खाऊ नका.
तोळा तोळा विष जर खाल्लं तर छटाक विष पचन होतं माणसाला. विष की आरी पडे. समुद्राला कुठं पायवाट होत असते का? पण तुम्ही जर रोज प्रयत्न केले तर पायवाट होईल म्हणतात ज्ञानोबाराय. आणि या जगातले सगळे ग्रंथ कुठं वाचता येतील का? ज्ञानोबाराय म्हटले नक्की वाचता येतील, पण अभ्यास केले, तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तसंच बघा, जगामध्ये ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी तयार केली. आमचे हर्षवर्धन पाटील साहेब महाराष्ट्रातले एकमेव असे नेते की ते आपल्या भारत देशाच्या महाराष्ट्राच्या वतीनं अमेरिकेला पुरस्कार घेण्यासाठी तिथं काही शिकवण्यासाठी गेलेले नेते. तुम्ही त्यांचा इतिहास वाचा, त्यांचं पुस्तक वाचा, मी वाचलेलं आहे. तर त्या अमेरिकेला महासत्ता देश येतो, अशा महासत्ता अमेरिका देशानं बघा ना इंग्लिशमध्ये ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी तयार केली आणि तिकडचे लोक ज्ञानेश्वरी वाचायला लागले, ज्ञानेश्वरीचा अर्थ जाणून घ्यायला लागले. आपल्या पोरांनी मात्र मोबाईल हातात घेतला. माझं मत मोबाईलचं नाही, तुम्ही मोबाईल वापरू नका या मताचा मी नाही, पण त्याचं व्यसन लागलंय तुम्हाला, जरा बाजूला करा, खूप गरजेचं आहे बरं. कीर्तनकार कीर्तनात पाहायला लागला, गायक गाता गाता पाहायला लागला, वादक वाजवताना पाहायला लागला. आमचं जाऊ द्या, तुम्ही कीर्तनात पाहायला लागला. सगळ्याचं असंच झालं. तुम्हाला खोटं वाटेल, काही पोरं जेवण करतात आणि बायको जेवण वाढते बापू, तर जेवण करता करता कधी बायको ताट घेऊन जाते मोबाईलच्या नादात, माती खातात पोरं. माझ्या गेवराईत परवाच्या दिवशी घटना घडली, एक नवरा असा मोबाईल खेळता खेळता दुसऱ्याच बाईच्या घरात गेला, दुसऱ्याच घरात घुसला, त्याच्या घरात गेलाच नाही. बरं जाऊ दे, त्याचं चुकलं, घरातल्या बाईनं तरी पाहायचं ना माझा नवरा आहे का नाही. ती मोबाईलच खेळत होती, तिचं व्हॉट्सअप चाललं होतं मैत्रिणीला, तिने मिळ नाही, तिला वाटलं नवराच आला, पाण्यास तांब्या भरून दिला. हो, ते सोफ्यावर बसून मोबाईल खेळतोय, ही सोफ्यावर बसून मोबाईल खेळती, हिला मिळ नाही माझा नवरा नाही, त्याला मिळ नाही माझी बाई नाही. तेवढ्यात तिचा ओरिजिनल नवरा आला घरात, ओरिजिनल. आता ऐका, आता खरी गंमत आहे साहेब, ते सुद्धा मोबाईल खेळत होतं, त्याला वाटलं दुसरीच जोडी बसलेली आहे, निघालं बाहेर, अरे तुझी बायको आहे, तुझं घर आहे, तुझा वाडा आहे. काय माणसं महाराज, नका इतका अधीन जाऊ नका, हसण्यासाठी नाही शिकण्यासाठी सांगतो. हो, लहान लेकराच्या हातात हा मोबाईल देऊ नका, बिघडून जाईल तुमचा मुलगा महाराज. शिकणाऱ्या मुलाच्या हातात हा मोबाईल देऊ नका.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.